नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता अक्षयला रमाने धरलेले असते आणि रमा आता अक्षयला म्हणते की चला आता मी तुम्हाला घरामध्ये घेऊन जाते. तर अक्षय म्हणतो की थांब. रमा म्हणते की चला काय करताय तुम्ही, आणि पटकन रमा अक्षयचा हात धरून अक्षयला आता घरामध्ये घेऊन जाऊ लागते. तर अक्षय आता रमाच्या गळ्यात हात टाकतो, अक्षयचे झोकांडे जात असतात आणि अक्षय म्हणतो की माझं तुझ्यावरती प्रेम आहे. आणि रमा अक्षयला घेऊन जात असताना अक्षय आता रमाच्या गळ्यात हात टाकतो. ते बघून मालविका आणि इरावतीला मोठा धक्का बसतो. पटकन मालविका पुढे येते आणि अक्षयचा हात धरत म्हणते की अक्षयजी चला मी तुम्हाला घेऊन जाते. तर अक्षय मालविकाचा हात झिडकारतो. अक्षय म्हणतो की बाजूला हो, शटऑप, ही माझी बायको आहे आणि तीच मला घरामध्ये घेईल. आणि इथे कुणाला जरी विचारलं माझी बायको कोण आहे सांगा बरं, आणि प्रत्येकजण आता इकडे तिकडे बघू लागतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की रमा माझी बायको आहे, सगळ्यांनाच माहिती आहे नाही का. तर पंकज काका, मंगला मावशी सगळ्यांना मोठा आनंद होतो. आणि त्यानंतर अक्षय आता आरोहीला म्हणतो की आरू तुझी आई कोण आहे, ही आहे ना तुझी आई. तर हळू आवाजात आरोही म्हणते की हो, आणि आरोही हसते. आणि अक्षय म्हणतो की हीच माझी बायको आहे, माझी दोन वेण्या. आणि अक्षय रामाच्या दोन वेण्या आपल्या हातात घेऊन सगळ्यांना दाखवतो. तर ते बघून इरावती म्हणते की बस झालं आता अक्षय. आणि इकडे रमा म्हणते की चला बरं तुम्ही आतमध्ये. आणि रमा अक्षयला घेऊन आतमध्ये जाते आणि प-, प-, लगेच पार्थ आता त्यांना बाय करतो. आई आजी म्हणते काय चला स-, सगळेजण आतमध्ये, बघताय काय अशी. आणि त्यानंतर आई आजी सगळ्या मुलांना आतमध्ये घेऊन जाताच इकडे मंगला मावशी आणि पंकज काका खूप खुश होतात. तेव्हा इरावती रागाने पंकज काका समोर येते आणि म्हणते कोणी पाजली अक्षयला दारू, मला माहितीच होतं तुम्हीच पाजली असणार. आणि हसतच मंगल मावशी म्हणते की पंकज, पंकजराव काय केलं तुम्ही. तर ते आता पंकजसुद्धा खूप खुश होतो. पंकज म्हणतो की लग्नाच्या उखाण्यामध्ये तू जे नाव घेतलं होतं त्यावेळेस तुला जेवढा आनंद झाला होता ना तेवढाच आज तुला आनंद झाला आहे. तर हसतच मंगला मावशी म्हणते की पंकज काय सांगू तुला, मला तेवढाच आनंद झाला आहे. पुन्हा आता इरावती आणि मालविकाचा जळफळाट होतो. मंगल मावशी म्हणते की तुमच्या दारूमुळेच आज हे सगळं चांगलं झालंय. आणि मंगला मावशी पंकजचा हात धरते आणि मंगल मावशी म्हणते की तू सगळ्यांना त्यांची अवकात दाखवून दिली. तेव्हा रागाने इरावती मंगला मावशीला म्हणते की माझ्या नादाला लागायचं नाही, नाही तर महागात पडेल. आता हसतच मंगला मावशी म्हणते की तुझ्या तर ना नादी आम्ही लागतच नाही आणि तुझ्या नादी न लागता तोही तुझ्या हातातून निघून गेला बघ. आणि दोघांच्या संसारामध्ये तू विष कालवलं ना, माझ्या दारूच्या एका घोटाने ते सगळं निघून गेलं विष, कळलं का तुला? असे पंकज आता मालविका आणि इरावतीला सांगतो. आता मंगला मावशीकडे बघत पंकज म्हणतो की हनी. तर मंगला मावशी म्हणते की आज चल ना. पंकज म्हणतो कशाला? तर हसतच मंगला मावशी म्हणते की अक्षय रावांसारखं मला तुला I love you म्हणायचं. तेव्हा पंकज खूप खुश होतो. आणि त्यानंतर हसतच मंगला मावशी पंकजचा हात धरून आतमध्ये निघून जाते.
आणि इकडे त्यांच्याकडे बघत इरावती म्हणते की मालविका, मालविका म्हणते काय मला मालविका म्हणा म्हणू नका, झालं सगळं संपलं आणि आले ते दोघे आता एकत्र. मालविका म्हणते की काय करताय तुम्ही, करा ना काहीतरी. मालविका म्हणते की माझ्यावर ओरडून काही होणार नाही, त्यापेक्षा त्या दोघांना थांबवा. आणि इकडे आता रमा ही अक्षयला घेऊन आता बेडरूममध्ये येते आणि त्यानंतर आता रमा म्हणते की तुम्ही बाहेर काय केलंय कळतंय का तुम्हाला. रमा अक्षयला चप्पल काढायला लावते. रमा आता अक्षयला कॉटवरती झोपवते आणि म्हणते काय चाललंय तुमचं हे, आरोहीने तुम्हाला या अवस्थेत बघितलं आणि काय गरज होती दारू पिण्याची. आणि रमा आता अक्षयला उठू लागते, पण अक्षय पुन्हा आता म्हणतो की मला झोपू दे, मला झोप आली आता. आणि पुन्हा अक्षय झोपतो. पुन्हा आता रमा अक्षयला उठवते आणि म्हणते की उठा बरं तुम्ही. आणि रमा अक्षयला म्हणते की का केलं हे सगळं. अक्षय म्हणतो का केलं म्हणजे? अक्षय म्हणतो हा मी काय केलं माहिती आहे का, माझं बायकोवरती माझं प्रेम आहे ना ते फक्त बोलून दाखवलं. तेव्हा आता रमा म्हणते मी तुमची बायको नाहीये. तर अक्षय म्हणतो की काहीही बोलू नकोस. आणि रमा म्हणते मी तुमची बायको नाहीच आहे आता. अक्षय म्हणतो की तू माझी बायको आहे, लग्नाची आणि हक्काची सुद्धा. रमा म्हणते की आता मी तुमचं काय करू तेच मला काही कळत नाही. आत्ता तुम्ही जे बाहेर बोललात त्यामुळे उद्या काय होणार आहे तुम्हाला कळतंय का? रमा म्हणते की उद्या घरचं घरातलं वातावरण वेगळंच असणार आहे आणि तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत तेही वेगळं असणार आहे. आणि त्यानंतर आता अक्षय झोपीही गेलेला असतो आणि रमा अक्षयकडे बघते तर अक्षयने केलेली सगळी घटना आता रमाला आठवते. अक्षयने आपल्यावरती कशी प्रेमाची कबुली देऊन आपल्याला शिडीवरती चढवलं आणि आपल्याला मिठीत घेतलं हे सगळं आता रमाला आठवतं. आणि अक्षयकडे बघत आता रमा म्हणते मला नाही माहिती तुम्ही बाहेरचे बोलला आहात ते खरं आहे की खोटं, पण माझं खरंच तुमच्यावरती मनापासून प्रेम असल्याची रमा बोलते. आणि त्यानंतर प्रेमाने अक्षयकडे बघत रमा अक्षयच्या शेजारी बसते आणि अक्षयच्या कपाळावरून मायेचा आणि प्रेमाचा हात फिरवते आणि एकटक नजरेने रमासुद्धा आता अक्षयकडे बघत असते. आणि रमा अक्षय शेजारी बसलेली असते आणि अक्षयच्या डोक्यावरून हात फिरवत असते. तर अक्षय आता रमाचा पदर घेऊन रा आपल्या हातात घेऊन आता तसाच झोपतो आणि रमा तेथून उठून जाऊ लागते. तर अक्षयने आता रमाचा पदर आपल्या हातात घट्ट पकडलेला असतो आणि पटकन रमा पुन्हा थबकते आणि पाठीमागे अक्षयकडे बघते. आणि त्यानंतर पुन्हा प्रेमाने एकटक नजरेने अक्षयकडे बघत रमा आता अक्षयच्या प्रेमात हरवून गेलेली असते. आणि आपण जुन्या दिवसांमध्ये रमा आता हरवून जात आपण कसे अक्षय बरोबर प्रेमाचे क्षण घालवले होते आणि झोपताना अक्षय कसा आपला पदर आपल्या हातात धरून झोपत होता हे सगळं आता रमाच्या डोळ्यासमोर येतं. आणि रमाचा हात आपल्या उशाला घेऊन रमाचा पदर आपल्या कायम हातात ठेवून झोपणारा अक्षय आता रमाला आठवतो. आणि त्याच परिस्थितीत रमा पुन्हा एकटक नजरेने फक्त अक्षयकडे बघत अक्षयच्या प्रेमात हरवून जाते.
आणि त्यानंतर आता चंद्राकडे बघत आता अक्षयने आपल्या दोघांच्याही प्रेमाची कशी कबुली दिली आणि I love you म्हणत शिडीवर चढून कसे आपल्या कपाळाचा किस घेतला हे रमाला आठवते. आणि ते सगळं आठवून आता रमा पुन्हा अक्षयच्या शेजारी बसत अक्षयच्या केसावरून प्रेमाने कुरवाळत आता मायेचा हात फिरवते आणि प्रेमाने एकटक नजरेने अक्षयकडे बघत आता रमा ही लाईट बंद करते आणि आता रमा तेथून निघून जाऊ लागते. आणि त्यानंतर आता अक्षय दुसऱ्या दिवशी उठून अक्षयला जाग येते आणि अक्षय समोर बघतो तर काय, आईयाची ही अक्षयला ब दिसते. अक्षय पुन्हा डोळे चोळून बघतो तर आईयाची स्माईल करत आता अक्षयकडे कॉफी घेऊन बघत असते. आईयाचीच्या हातात कॉफी बघून आता अक्षय डचकतो आणि समोर आता शेजारी पंकज काकासुद्धा हसतच उभे असतात. अक्षय त्यांच्याकडे बघतो आणि म्हणतो की आईयाजी तू कॉफी घेऊन, तर आईयाजी अक्षयला म्हणते की गुड मॉर्निंग अक्षय. आणि मंगल मावशीसुद्धा आता अक्षयला गुड मॉर्निंग करते. अक्षय उठून बसतो तर पंकज काका म्हणतात कशी लागली झोप? तेव्हा आता रात्रीचं सगळं आठवून डोक्याला हात लावत आता अक्षय म्हणतो की सात वर्षात अशी झोप लागली नव्हती, अशी झोप मला लागली. आणि मंगला मावशी म्हणते की तुमच्याकडे बघून ते दिसतंय तुमची झोप खूप चांगली झाली. तेव्हा आई आजी म्हणते की चल कॉफी पिऊन घे अक्षय, उठ लवकर. आई आजी म्हणते की तुझं आवरून लवकर ब्रेकफास्टला ये, बारा वाजत आले. तर अक्षयला मोठा धक्का बसतो. अक्षय म्हणतो काय बारा? आणि तेवढ्यात आता अक्षय टाटकन उठून जाऊ लागतो आणि म्हणतो राणी अगं माझं पाणी कुठे? आणि तेवढ्यात अक्षयने आता रमाची साडी आपल्या हातात धरलेली असते. मंगला मावशी म्हणते की आवो आवो तुम्ही आमच्या रमाला कुठे घेऊन चाललात? तर अक्षय ती साडी बघतो आणि आता अक्षयला सगळं आठवून अक्षयला धक्काच बसतो. रमाची साडी आपल्या हातात कशी, हे आता अक्षयला प्रश्न निर्माण होतो. आणि आई आजी हसतच पंकजला म्हणते पंकेश्वर मला वाटतंय मागचे सात वर्ष आता झटपट निघूनच गेलेत. आणि त्यानंतर आता अक्षयला रात्री जे घडलं ते सगळं आठवतं. रमाने आपल्याला धरून कसं बेडरूममध्ये आणलं आणि कसं कॉटवर झोपवलं, आपण रमाचा पदर कसा धरला, रमाने प्रेमाने आपल्या डोक्यावरून कसा हात फिरवला, हे सगळं आता अक्षयला आठवतं आणि अक्षय डोक्याला हात लावतो. आणि अक्षय डोक्याला हात लावत विचार करतो की म्हणजे काल मी पहिल्यासारखा रमाच्या साडीचा पदर आपल्या हातात धरून झोपलो होतो की काय. आणि डोक्याला हात लावत अक्षय म्हणतो की अरे बापरे हे काय झालं. आणि अक्षय आता पुन्हा इकडे तिकडे बघतो तर तिथे कोणीच नसतं, आईआजी नसते आणि पंकज मंगला मावशीसुद्धा नसतात. अक्षयच्या हातात असते ती रमाची साडी आणि रमाची साडी घेऊन अक्षय आता डोक्याला हात लावतो आणि पटकन त्याच्या आवरायला उठून निघून जातो. आणि त्यानंतर आता इकडे स्कूलमध्ये मॅडम ह्या स्कूलमध्ये येत असतात तर तेवढ्यात त्या मॅडम आता समोर बघतात तर त्या मॅडमला मोठा आनंदाचा धक्का बसतो. दोघीही मॅडम आता रमाकडे बघू लागतात आणि ती दुसरी मॅडम म्हणते की अहो पवार मॅडम, रमा मॅडमकडे बघा, आज त्या किती निरागस आणि किती आनंदी दिसतात. आणि पवार मॅडम म्हणतात की अगदी बरोबर, असं वाटतं की त्या कॉलेजच्या दिवसामध्ये परत गेल्यात. आणि त्या मॅडम आपापसात बोलू लागतात. रमाकडे बघत त्या मॅडम म्हणतात आज त्यांच्या चेहऱ्यावरती वेगळीच चमक आहे. दुसरी मॅडम म्हणते की अगदी खरं आहे आणि त्यांच्याकडे बघून आज असं वाटतंय की आज मनातून त्या खरंच खूप आनंदी आहेत. मॅडम म्हणतात त्यांच्या केसात तो माझ माळलेला गजरा अप्रतिम दिसतोय आणि आज त्यांचा संपूर्ण लुक खरंच खूप भारी दिसत असल्याची ती पवार मॅडम बोलते. आणि आता तेवढ्यात शाळेतील पिऊन तिथे येतो आणि त्या मॅडमकडे बघताच आता पुन्हा रमाकडे बघतो तर तो पिऊन देखील खूप खुश होतो आणि निघून जातो. इकडे रमा आता तिच्या केसात गजरा माळून आता फोनवरती बोलत असते आणि त्या दोन मॅडम फक्त रमाकडेच बघत असतात. आणि त्या मॅडम आतमध्ये निघून जात म्हणतात की चला, मला वाटतंय की आर के मॅडम आज खूप बिझी आहेत, आपण त्यांच्याशी नंतर बोलूयात. आणि रमाकडे बघत आता त्या पाठीमागून निघून जातात. आणि तेवढ्यात आता साईसुद्धा तिथून फोनवरती बोलत बोलत जात असताना साईचे लक्ष रमाकडे जाते आणि रमाला बघून पटकन आता साई थबकतो आणि पटकन त्याचा मोबाईल आता बंद करत साई आता रमाकडे बघू लागतो आणि म्हणतो अरे मी हे काय बघतोय, आणि आज रमा मॅडम तर एकदम आनंदी दिसतायत. आणि त्यानंतर रमाकडे बघत आता साई विचार करतो की गेल्या अनेक वर्षापासून रमा एवढी आनंदी आणि मनातून हसणारी दिसते नाही तर त्यांच्या आतून मनातलं हसूच गेलं होतं. आणि साई म्हणतो की हा त्यांच्या मनातला बदल नक्की चांगला आहे की, आणि मला ना मला हे कळायलाच हवं रमाच्या मनात चाललंय तरी काय. आणि त्यानंतर मला आता वेगळा संशय यायला लागलाय असा विचार आता साईच्या डोक्यात येतो. आणि इकडे आता रमा तिचा फोन ठेवून आतमध्ये जाऊ लागते आणि रमा अक्षयच्या आठव आठवणीतच हरवून गेलेली असते. आणि आतमध्ये जात एक एक पाऊल टाकताना रमाला आता शिडीवर चढल्यानंतर अक्षयने आपल्याला कशी प्रेमाची कबुली दिली तो प्रत्येक क्षण आठवतो आणि तो प्रत्येक क्षण मनाच्या डोळ्याच्या समोर धरून आता रमा ही आतमध्ये जाऊ लागते. आणि तेवढ्यात आता रमा ही डोळे झाकून अक्षयच्या आठवणीत हरवून जात डोक्याला हात लावते आणि तिथे उभा राहते. तर तेवढ्यात त्या दोन मॅडम तिथे येतात. रमाकडे बघत आता त्या मॅडम म्हणतात काय झालं अहो मॅडम, तुमचं डोकं दुखतंय का? त्यांच्याकडे बघत आता रमा म्हणते नाही नाही, माझं डोकं नाही दुखत. दुसरी मॅडम म्हणते की रमा मॅडम तुम्ही तर आज खूप खुश आनंदी दिसता. मॅडम आता रमाचा गजरा बघते आणि म्हणते की अहो रमा मॅडम, हा तुम्ही मोगऱ्याचा गजरा कुठून आणला? आजकाल असा साधा गजरा कुठे मिळत नाही ना. तेव्हा आता रमा म्हणते की मीच केलाय तो गजरा, आमच्या घरात आता अंगणामध्ये मोगऱ्याचं झाड आहे ना, त्याची फुले खूप फुले आहेत त्याला आणि त्यापासून मी बनवला आहे. तेव्हा आता ती मॅडम म्हणते की अहो तुमच्या अंगणात मी नाही कधी बघितला आणि अण्णासाहेबांच्या घराच्या अंगणात अशी कुठलीच वेल नाही आहे अशी रमा बोलते. तेव्हा आता रमा विषय बदलवत म्हणते की काय आपण ही बोलत बसलो, चला आपल्याकडे खूप कामं आहेत. तर दोघीही मॅडम आता तिथून निघून जातात. आणि त्यानंतर आता त्या मॅडम निघून जाताच इकडे रमा विचार करते की रमा तुझं काय चाललंय, अगं काल जे अक्षयने केलं ना ते नशेमध्ये केलंय. तेव्हा आता रमा विचार करते की त्यांच्या मनात असं काहीतरी नसेलही, तेव्हा तू फालतू विचार करत बसू नकोस. आणि त्यानंतर आता रमा समोरच आता देवीचं मूर्ती असते आणि त्या देवीच्या मूर्तीसमोर येऊन रमा आता चप्पल काढते आणि प्रेमाने देवीला हात जोडते. आणि त्यानंतर देवीला हात जोडून रमा म्हणते की देवी आई मला माहिती हे असं कधीच होणार नाही, तरीसुद्धा तू मग माझ्या मनात अशी आशा का निर्माण करतेस. आणि रमा आता हात जोडून देवी आईला म्हणते की सात वर्षे निघून गेलेत आणि मला नाही वाटत की आम्ही आता एकत्र येऊ, आणि जर आम्ही एकत्र येणार नसलो तर तसा संकेत देवी आई तू मला दे. त्यानंतर आता रमा विचार करते की देवी आई आता आम आम्ही दोघे जर एकत्र येणार असलो तरी तसा सुद्धा संकेत तू मला दे, नक्की तुझ्या मनात आहे तरी काय असे रमा आता देवी आईला विचारते. आणि आता रमा ते बोलता क्षणी इकडे दरवाजावरची तिथे शेजारची बेल आता मोठमोठ्याने वाजते. तर रमा त्या बेलकडे बघते आणि देवी आईने रमाला संकेत दिलेला असतो आणि ते ऐकताच आता रमा पुन्हा देवी आईकडे बघते. आणि तेवढ्यात पिऊन आता एका ताटामध्ये प्रसाद घेऊन येतो आणि रमाकडे बघत म्हणतो की रमा मॅडम. तर रमा आता त्या पिऊनकडे बघते. तो पिऊन आता रमाला प्रसाद देत म्हणतो की मॅडम हा घ्या प्रसाद आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आणि रमा आता त्या पिऊनला thanks करते. तर तो पिऊन तेथून निघून जातो. तेव्हा प्रेमाने रमा आता देवी आईकडे बघते आणि आता देवी आईकडे बघत रमाला आता कौल मिळालेला असतो. आणि त्यानंतर आता रमा ही केबिनमध्ये आलेली असते आणि रमा केबिनमध्ये बसते. तर इकडे आता साईला सुद्धा खूप आनंद झालेला असतो आणि आनंदाने साई आता त्याला असं वाटतं की रमा ही आपल्याच प्रेमात आहे. आणि त्यानंतर साई आता त्याच्या आईला फोन करतो आणि म्हणतो की रमाना रमाला माझ्यावरती प्रेम झालंय वाटतं आणि मला माहिती आहे रमा माझ्यासोबत लग्नाला तयार होईल आई आता. तर आता इकडे साई साईच्या आईला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. तेव्हा साईची आई म्हणते की अरे मग तिच्यासाठी तू साडी आणि बांगड्या घेऊन ये आणि तिने जर त्या घेतल्या त्या स्वीकारल्या तर मग तिचा होकार आहे असं समज. साईला सुद्धा आता त्याच्या आईचे म्हणणे ते पटलेले असते. आणि त्यानंतर आता साई म्हणतो की रमा मला लग्नाला हो म्हणाली तर आता ती साडी आणि चुडा त्याच्या आईने साईला आता रमाला द्यायला सांगितलेलं असतं. आणि पटकन आता रमाच्या आवडीच्या रंगाची साडी आणि बांगड्या घेऊन साई आता कॉलेजवर येतो आणि पिऊनला ते पार्सल आता रमाच्या केबिनमध्ये ठेवायला सांगतो. त्यानंतर तो पिऊन ते पार्सल रमाच्या टेबलवर ठेवतो आणि तेवढ्यात आता अक्षयही त्या रमाच्या ऑफिसमध्ये येतो आणि अक्षयने सुद्धा आता रमासाठी पार्सल आणलेलं असतं आणि ते रमासमोर ठेवलेलं असतं. तेवढ्यात रमा तिथे येते आणि ते अक्षयचं पार्सल बघते. त्यामध्ये आणि अक्षयने पार्सल ठेवल्याचे रमा बघते. तर अक्षय रमाला म्हणतो की पार्सलच्या पा पा पाठीमागच्या बाजूने काहीतरी लिहिलेलं आहे, ते बघ, वाच आणि मला सांग. आणि अक्षय तेथून निघून जातो. रमा ते पार्सल बघते आणि त्याच्या पाठीमागे अक्षयने एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. पटकन रमा ती चिठ्ठी आपल्या हातात घेते आणि वाचू लागते. अक्षयने म्हटलेलं असतं ते कागद वाचून त्यावरती जे काही लिहिलं आहे त्यानुसार मला ॲप्रुव्हल दिलं तर बरं होईल. आणि अक्षय निघून जातो आणि रमा तो कागद वाचू लागते. त्यामध्ये लिहिलेलं असतं की तुझ्या मनात काय आहे हे मला माहिती आहे, पण त्याबद्दल तू एकदा व्यक्त करावं असं मला वाटतंय आणि त्यासाठी असे म्हणत आता रमा पुन्हा अक्षयकडे अक्षय गेल्याकडे बघते आणि मी पुन्हा आता ते पार्सल बाजूला ठेवून त्याखाली साईचं पार्सल असतं आणि त्या पार्सलमध्ये आता साईने रमासाठी साडी आणि बांगड्या आणलेल्या असतात. तर रमाला वाटतं की ही साडी आणि या बांगड्या अक्षयने आपल्यासाठीच आणल्यात आणि पटकन रमा ती साडी आणि त्या बांगड्या घेऊन आता त्याचा किस घेते. तर तेवढ्यात दरवाजातून साई ते बघतो आणि खरोखर रमाचं आपल्यावरती प्रेम असल्याचे हे आता साईला लक्षात येऊन साई खूप खुश होतो. पण आता एक मोठा गैरसमज झालेला असतो आणि रमाला वाटतं की ती साडी अक्षयनेच आणली आणि साई आता त्याच वेळेस रमाला ती साडी किस घेताना बघतो आणि सगळ्यात मोठा धमाका उडालेला असतो. त्यामध्ये अक्षयने लिहिलेले असते की बरेच दिवस माझ्या मनात तुझ्याबद्दल विचार येत होते, आपण पुन्हा एकमेकांच्या सहवासात आलो म्हणून त्याचा परिणाम म्हणून मी काल जे बोललो होतो. तेव्हा अक्षयने त्यामध्ये लिहिलेले असते की मला वाटतंय तुलाही माझ्यासारखं ते काल मी जे बोललो तसे व्यक्त होण्याची गरज आहे. माझ्या मनात काय आहे हे मला माहिती आहे आणि ते व्यक्त करायचं आहे असं मला वाटतंय आणि त्यासाठी तू हे धाडस कर. काल मी शुद्धीत नस नव्हतो आणि आता पूर्ण शुद्धीत पुन्हा मला काय वाटतंय ह्यासाठी मी हे लिहितोय आणि तुलासुद्धा काय वाटतंय हे तू मला लिहून पाठव, असे त्या चिठ्ठीमध्ये अक्षयने लिहिलेले असते. आणि इकडे आता अक्षयने त्याच्या प्रेमाची कबुली दिलेली असते आणि रमाच्या मनात काय आहे हे देखील आता अक्षयने विचारलेलं असतं. तेव्हा अक्षय तिच्या प्रेमाची कबुली आता अक्षयला कशी देणार आणि साईच्या मनातील गैरसमज दूर करून आता रमा पुन्हा कशी अक्षयची होणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.